शेतकरी मित्रांनो, कापसाचे दर नेमके सध्या काय चालू आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि आता निवडणुकीच्या आधीचा पिरियड आहे, म्हणजे आता निवडणूक आहे वीस तारखेला आणि साधारण सतरा ते अठरा तारखेचे जे मार्केटचे दर आहेत ते आपण तुम्हाला देतोय. आणि निवडणुकीनंतर काय दर राहतील, नेमके काय परिणाम होईल, आपल्याला काय वाटतं ते सुद्धा कमेंट करा आणि आपण निवडणूक आधीचे आता दर बघू. तर सर्वात प्रथम नागपूर मार्केटला जे आहे सहा हजार आठशेपर्यंत दर जे आहे ते मिळत आहे मित्रांनो. त्यानंतर जे बीड मार्केट आहे, बीड मार्केटला सहा हजार नऊशेपर्यंत दर मिळत आहे. चंद्रपूरमध्ये सहा हजार नऊशे तेरा, नागपूरमध्ये सात हजार पंचवीस. तर नागपूरमध्ये वेगवेगळ्या स्टेपलचा जो कापूस आहे, बीडचा असेल सहा हजार, साडेसहा हजार ते सात हजारापर्यंतचे दर आहेत. बुलढाणा मार्केटला सहा हजार नऊशे पंचवीस रुपयापर्यंत दर आहे. चंद्रपूरला सहा हजार आठशे सहासष्ट रुपयापर्यंत दर आहे. चंद्रपूरमध्येच स सहा सहा हजार सातशे ते सहा हजार सात हजार रुपयापर्यंत दर हे कापसाला मिळत आहे. नागपूर मार्केटला सात हजार रुपयापर्यंत सरासरी जे दर आहेत तर ते मिळत आहे मित्रांनो. तर आपण या ठिकाणी बघू शकतो की नेमकी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये काय काय दर आहे. नंदुरबारमध्ये सात हजार पन्नास रुपयाची, पुण्यामध्ये सहा हजार नऊशे रुपये, त्यानंतर वर्ध्यामध्ये सात हजार पंच्याहत्तर रुपये हे दर मिळत आहे. यवतमाळमध्ये मित्रांनो जे सहा हजार आठशे रुपये दर जे आहे ते कापसाला मिळत आहे. चंद्रपूरमध्ये सात हजार पंचवीस रुपयापर्यंत दर कापसाला मिळत आहे मित्रांनो. छत्रपती संभाजीनगरमध्ये सात हजार पाचशे एकवीस रुपयापर्यंत दर मिळत आहे. तर हे एकंदरीत पूर्ण महाराष्ट्राचा एक आढावा निवडणुकीआधीचा होता. कमेंट नक्की करा.